आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
बांधकाम कामगार नोंदणीकरिता मूर्तिजापुरात दलालांकडून मजुरांची लूट. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळात नोंदणीसाठी बांधकाम मजुरांची मूर्तिजापूर इथं शहर पोलीस स्टेशन समोर एका दलालाकडून मोठ्या प्रमाणात फसवणूक सुरू आहे. मंडळाने स्वतःचे स्वतंत्र कार्यालय नसल्याने इतर कार्यालयांना यासाठी प्राधिकृत करण्यात आलंय. या अंतर्गत नगरपरिषदच्या झोन कार्यालयातही यासाठीची नोंदणी करण्यात येत आहे. ग्रामीण भागातून रोज मोठ्या संख्येत मजूर आपली नोंदणी करून घेण्यासाठी इथे येतात. मात्र त्यांना नोंदणीची फाईल करून देण्याचे चक्क 1000 ते 1500 रुपये लागतात असे सांगितलं जात आहे. हा प्रकार मूर्तिजापूर येथील शहर पोलीस स्टेशन समोर असलेल्या बांधकाम नोंदणी कार्यालयाच्या नावाने एका दलालाने लावलेल्या दुकानात खुलेआम सुरू आहे. कुठल्याही मजुराकडून अर्ज व अधिकाऱ्यांनी प्रमाणपत्र देण्यासाठी शुल्क आकारू नये असे आवाहन मंडळातर्फे करण्यात आले असले तरी देखील अशिक्षित गोरगरीब मजुरांकडून हे दलाल 1000 ते 1500 रुपये घेत लूट करत असल्याचा धक्कादायक प्रकार आमच्या maharashtranewsmarathi या वृत्तवाहिनीनं केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये समोर आला.
साहेब,
गर्दी आहे इथं, होत नाही आज काम.
निशिकांत किशोर पवार.
काय?
निशिकांत किशोर पवार.
साहेब, ते पेटीचा फॉर्मसाठी काय काय?
आधार कार्ड आणि फोटो.
फॉर्म कुठे भेटेल?
सगळं इथं भेटते. मोबाईल नंबर.
तर हे पाहून घेता का ते?
आधार कार्डच्या झेरॉक्स.
आहे ना झेरॉक्स, आधार कार्ड आहे, बँकेचं पुस्तक नाही पाहिजे. तर राशन कार्ड, राशन कार्ड बी नाही. मूर्तिजापूर. खर्च?
झेरॉक्स आणि दोन फोटो.
खर्च?
खर्च 1000 रुपये रजिस्ट्रेशन करायचं आहे.
सही शिक्के लागतात कोठे साहेबाचे.
ते आणायला लागेल का? ते कायच्यावर आणायला लागेल फॉर्मवर? ठीक.
तुम्ही आणसाल तर कमी लागतात.
हं?
तुम्ही सही शिक्के आणसाल तर कमी लागतात पैसे.
अच्छा, ठीक आहे. फॉर्म कुठे भेटेल? इथेच भेटेल का आपल्याजवळ? फॉर्म देऊन द्या ना मग.
ते नाव तुझं
भांड्याची आणि पेटीचे सोबत नाही घेताय ना ते म्हणते?
सोबतच आहे ना.
सोबत घेताय का?
हा.
मी म्हटलं तर मला नाही म्हटलं त्यांना, आता एकच फॉर्म दिला फक्त पेटीचा.
या वर्षी आलं सोबत, या वर्षी आला सोबत काय नाही, आतापर्यंत नव्हतंच सोबत.
नाही, आतापर्यंत पहिले पेटीच होती.
आहे की नाही?
आता भांडे आले.
म्हणजे टोटल भांड्याचे आणि ते पेटीचे, म्हणजे ते कामगार कल्याणचे याचे मिळून किती रुपये लागतात सर?
अच्छा, ते दोन्हीचे 22.
ते त्यांनी 2200 रुपये लागले आम्हाला.
किती रुपये?
2200.
2200 रुपये.
2000 2200 लागते.
भांड्याचे सगळं टोटलमध्येच घेतले त्यांनी 500-500 रुपये.
त्या 2200मध्ये काय काय आलं?
भांडे आले ना सगळे, किचन सेट पूर्ण आला ना, आता पेटी यायची राहिली.
अच्छा, मग तुम्हाला बाकीचे कागदपत्र इथे द्यायची गरज नाही?
नाही, काहीच नाही द्यायला लागत, काहीच नाही द्यायला लागत.
ते आधार कार्ड.
सही शिक्का आहे ते काहीच नाही मागत ते.
सही शिक्का आहे ते काहीच नाही मागत?
नाही, स्वतः सगळंच करतात.
ते स्वतःच घेतात? 2200 रुपये दिले ते.
2200 रुपये.
अच्छा, तुम्ही कुठून आले?
धोत्रा शिंदे.
हां, धोत्रा शिंदे.
धोत्रा शिंदे.
काय नाव आहे?
कल्पना गोपे.
ताईला घ्या दादा सांगा. म्हटलं म्हणतात.
हो, आम्ही जेव्हा भांड्याचा फॉर्म जेव्हा निघाली होती ना स्कीम, तर मग आम्ही ग्रामसेवकची सही शिक्का पाहिजे म्हणे. तर आम्ही ग्रामसेवकला म्हटलं आम्हाला सही पाहिजे म्हटलं, तुम्हाला आम्हाला भांडे भेटते आम्ही पेटीसाठी देऊन म्हणे, पण भांड्यासाठी देतच नाही म्हणे, आम्हाला अलाउड नाही म्हणे तुम्हाला सही शिक्का द्यायची. तर महिनाभर आम्ही तसंच थांबलो. मग आता इथं माहीत पडलं आम्हाला, म्हणजे बायानं खेड्यापाड्यावर भेटले तर तेव्हा यांच्याकडे आलो. तर आम्हाला ग्रामसेवकने सही शिक्का दिला नाही म्हटलं, तर डायरेक्ट पत्तासुद्धा सांगितलं नाही. मग इथं कसं काम होऊन राहिलं, त्याच्यामुळं आम्ही इथं आलो.
आणि इथे पैसे दिल्यावर कामं होतात.
आता घेतले म्हणून मग आले, ते दिलं नाही ना, असं झालं सगळं.